हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात दिल्ली येथील लाल किल्ला परिसरात घडवलेल्या बॉम्बस्फोटाचा निषेध करून मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथील लाल किल्ला परिसरात देशातल्या जिहादी लोकांनी घडवून आणलेल्या बॉम्बस्फोटामध्ये पंधरा निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे. बॉम्बस्फोटाची जबाबदारी टी आर एफ या कुविख्यात दहशतवादी संघटनेनं स्वीकारलेली आहे. टी आर एफ ही संघटना लष्कर ए तोयबाची एक फ्रंट ऑर्गनायझेशन म्हणून काम करते. या बॉम्बस्फोटामध्ये आपल्या देशातील रहिवासी सुशिक्षित मुस्लिम doctor Muzammil, doctor Adil, doctor Umar Mohammad, doctor Shaheen यांचा सहभाग आहे. दिल्ली बॉम्बस्फोटाचा कट हा धार्मिक स्थळामध्ये शिजला आहे. देशातील बेकायदेशीर धार्मिक स्थळांवर बंदी घालावी, तसेच तेथे कोणते शिक्षण दिले जाते याची चौकशी करावी. पूर्वी अतिरेकी देशाच्या बाहेरून येत होते, आता अतिरेकी देशात तयार होत आहेत. ही बाब देशासाठी घातक ठरणारी आहे. वेळीच यावर उपाय करून देशातील कट्टरपंथीय अतिरेकी हुडकून त्यांचा खात्मा करणे गरजेचे आहे. यासाठी देशात कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात यावे, या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की दिल्ली बॉम्बस्फोटाबरोबर देशातल्या तेहतीस ठिकाणी बॉम्बस्फोट, अयोध्येतील राम मंदिर बॉम्बस्फोट आणि उडवून देऊन मंदिरातील महाप्रसादामध्ये सायनाईडसारखे विषारी द्रव्य घालून दहा लाखांहून अधिक हिंदूंचा नरसंहार या जिहादींना करायचा होता. हे सर्व सापडलेले जिहादी देशातील धार्मिक स्थळांमध्ये शिक्षण घेतलेले आहेत, याची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष संजय जाधव, रावसाहेब खोसगे, मनोज साळुंके, सोमनाथ गोटखिंडे, राजू जाधव, रवींद्र वादवणे, प्रकाश चव्हाण, प्रदीप निकम, अनिरुद्ध कुंभार, अरविंद येतनाळे, गजानन माने, दिग्विजय शिंदे, शुभम गवळी, सुमित शिंगे, सुजित पाटील, यश पाटील, प्रेम देसाई आदी पदाधिकारी उपस्थित होते.
दिल्लीमध्ये दहा नोव्हेंबरला जो बॉम्बस्फोट घडवण्यात आला, त्या बॉम्बस्फोटाबरोबर संपूर्ण देशामध्ये जवळजवळ तेहतीस ठिकाणी अशा पद्धतीचे बॉम्बस्फोट घडवून, अयोध्येतला राम मंदिरामध्ये बॉम्बस्फोट घडवून, अनेक हिंदूंच्या मंदिरामध्ये बॉम्बस्फोट घडवून, हिंदू हिंदूंच्या मंदिरामध्ये जो महाप्रसाद होतोय त्या महाप्रसादामध्ये महाप्रसादामध्ये विष, सायनाईडसारखं विष घालून लाखो दहा लाख हिंदूंचा नरसंहार करण्याचा कट हा भारतामध्ये मदरशामध्ये मौलवींनी शिजवला होता.
ह्या दहशतवादी शिक्षण देणाऱ्या मदरशावर राज्यातल्या सरकारनं तात्काळ बंदी घालावी आणि ज्या पद्धतीनं पहलगामचा बदला ऑपरेशन सिंदूर राबवून घेतला तसा दिल्ली बॉम्बस्फोटचा बदला ऑपरेशन टू राबवून देशातल्या सरकारनं बदला घ्यावा, अशा मागण्या हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं आज ह्या ठिकाणी निदर्शनं करून आणि मृत्युमुखी पडलेल्या त्या सर्व मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतोय. सरकारनं आम्ही केलेल्या मागण्यांची दखल घेतली पाहिजे. या खेपेला जे दहशतवादी सापडलेले आहेत ते डॉक्टर आहेत. पंधरा डॉक्टर हे पळून गेलेले आहे. एक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठामध्ये अशा पद्धतीचं दहशतवादी कारवाईचं शिक्षण दिलं जातंय. देशाला देशाच्या आतून आणि देशाच्या बाहेरून दोन्ही बाजूनी धोका आहे. अशा कट्टरपंथीय मौलवींना हुडकून काढून त्यांना खेचून काढावं व संपूर्ण देशभर कोम्बिंग ऑपरेशन राबवावं अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो आणि दिल्ली बॉम्बस्फोटाचा हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं जाहीर धिक्कार करतो.
अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा? जला दो, जला दो, जला दो, जला दो.
जिहादी डॉक्टरांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. जिहादी डॉक्टरांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे. अरे आवाज कोणाचा? हा आवाज कोणाचा?